जरा जरा आबड धोबड होते ना ते.
लक्ष दे जरा बाई.
हा काय आपण बरोबर करा.
अगोदर दगड का म्हणून?
हा, बस बस बस.
हा
होय का?
चांगलं लागतं आबड बस.
होय.
म्हणजे मोठं शेंगदाणा असल्यावर का?
बघ, असे छान लागते बाबा.
वास सुटला आताच.
आता होय, तुपाचा वास आहे.
त्याला ना एक जीव करून घ्यायचं, परत मग बांधायचं
कशाला?
परत अजून लगेच नाही बांधायचं.
हा, मग मी तेच म्हणते.
मनीष आता तुम्हाला झाल्यावर दाखवूनच कसं झाल्यात लाडू.
कसलं लाडू झालं चांगलं
छान झाले. नाही नाही, असंच घरी.
लग मग खाऊन बघूया
बरं आहे ना? चल तर टेस्ट करूया आणि निघूया घराकडं.
जिलेबी खाते.
आता.
म्हणजे खजुरीचे लाडू पण असतात का?
हा
होय.
अगं तू हे ताट हे कर केले ना, ह्याला काय नाही.
ह्यो काही मैत्रिणींना ह्याचा लाडू करायचा.
खजुरीचं खजूर.
अगं ह्यात काजू, बदाम, खजूर, डिंक डिंक तळायचा तुपात आणि ती वाटीने असा घसरायचा, त्याला बारीक नाही करायचा.
हम्म हम्म हम्म.
काजू बदाम बी तळायचं तुपात आणि नुसतं बेलण्याने हाणायचं, ह्यात टाकायचं, खसखस थोडी भाजायची आणि ती तशीच टाकायची त्यातमध्ये.
अर्धले अर्धले.
आणि ही तसंच ह्याच्यात तूप टाकायचं, ह्याच्यात गूळ नाही, साखर नाही, काय नाही मैत्रिणींनो. आणि ह्याला तूप लावायचं आणि ह्याचं ना लाडू करायचं. गार झालं मिश्रण की ह्याच्यात टाकायचं काजू, बदाम, डिंक, तूप, खसखस आणि खजूर आणि वरून थोडंसं खोबऱ्याचं खिस. ओके.
अशाच पद्धतीने लाडू करत झाले.
हा खजुरीचं लाडू सगळ्यांना.
आणि सगळ्यांना असं चांगलं चांगलं खायला घालत जा.
आणि खजूर कसली बघा, हो का नानी सुद्धा लई नवाजली हो का.
हा, अगं रक्तवाढीचं पण किती
काळी खजूर आहे रक्तवाढीसाठी.
ही बघा ना कसली आहे, हो
मऊ आहे, किती मऊ आहे.
हम्म हम्म
किती मऊ आहे बघ. ह्याला नुसतं तुपात जरी हे केलं ना तरी होतं, पण तुपात लई वाढवं लागेल. तूप टाकूनच ही करणार आहे. आता दाखवते की तुम्हाला व्हिडिओमध्ये, पण तोपर्यंत
हम्म. हा, काय चाललंय बघत राहा.
आता हे काजू आहेत मैत्रिणींनो. आता ह्याच्यामध्ये टाकलं तूप, आता ह्यातमध्ये हे काजू टाकायचं. हे काय इथं बोलता नाही हो का.
नाही काय तुला.
हां परत आहे की हे परातीत काढलं तरी चालेल.
ते माझ्यासाठी आणलंय तुम्ही,
मी अगं ह्याला गेल्यावर आणलं होते आणि आमची लेत मग हिथूनच खाऊन जाणार आहे लाडू, जाणार आहे ना.
लईच मोठं.
आवरा आवरा.
तू ही लाडू खाऊन बघ ना कसला लागला खरं सांगाड्या.
मी खाल्लं की नको, मी जेवण केलंय ना, माझं पोट झालं. खरंच चांगलं लागलं ना.
बरं
छान लागले, मी पण खाऊन पाहिला.
ती खसखस दाखवा ना. आणि हा का ही खसखस आहे मैत्रिणींना. आता तुम्हाला काजू आणि बदाम दोन्ही तळलं का नाही की मग दाखवते.
अयो, कसला अवतार केला बा, आता डोकं सुद्धा लावत नाही.
नाही केला विचारलं की
यंदा
आता चालल्यात बदाम भाजायचा. आणि हे रोज रोज काय मैत्रिणींना मी दाखवत नाही गड्या, कारण का हो का नाही नाही ती नाही बारीक करायचं,
फक्त टेचून टाकायचं.
टिचून टाकायचं असतं हे.
नाही इतकं लक्षात काय त्यांना म्हणलं आपल्याला बारीक करायचं नाही.
ती ना हे खारीकन खोबऱ्यात मिक्स केलं का नाही काजू बदाम,
काय म्हणा होय जरा सगळं तिकडंच न्यायचं मला कुठं लक्षात आहे.
विलायची ही भरपूर टाका की त्या घालायला
ते गिरणीत आपण खोबरं खारी काय ना त्यातच.
टाका त्यातमध्ये तूप. मैत्रिणींनो हे आधी काजू तळून घेतलं, नंतर बदाम, मग ते तूप आहे ना असं लाल झालं, त्याच्यामुळे हे असं डिंक लाल दिसतोय तुम्हाला. आता ह्यातमध्ये ना मी मला किती लागणार आहे ते सगळं घेते आणि तुम्हाला दाखवते. हे तर तोपर्यंत खोबऱ्याचा खीस आणि ह्याच्यात तूप टाकलंय आणि हे ना गॅस वाढवू नये ना ते हे करा. तर हे असं चाललंय माझ्या मैत्रिणींनो, तुम्हाला दाखवते मी अजून. मी हे डिंक आहे ना हा बारीक करते आता, आणि हा तुपात तळलेला आहे. ह्याला लय बारीक नसतं करायचं, असं थोडं दाताखाली लागलं पाहिजे. आता आपल्याला ना खसखस थोडीशी वतून घ्यायची कशात तरी.
हा
झालं बघा आता डिंक. आता ना कॅरी बॅग आपलं वेल नाही पडता येत. ह्यातमध्ये हे घ्यायचं थोडं काजू,
तिथं घातल्या, तिथं घातल्या टोप्या.
हे तर हातातलं, हे तर हातातलं लागतं. तवर तिकडं खजूर आहे ना ही होती, हो तूप टाकलंय त्यात.
हा ही नवीन पद्धतीचा लाडू बनवता येईल.
त्या ताई साहेबांनी सांगितलंय ना आका मला असलं लाडू दे, म्हणलं बरं तसलं देतो आम्हाला काय
अगं मग मी ह्याचा खूप कुठा नाही करू, चांगलं तुपात तळून घेणं, काजू बदाम टाकणं.
चांगलं करायचं म्हणलं की कुठं ना असतो. हा डिंक या ह्याला लय बारीक नसतो करायचं, थोडा दाताखाली बी लागला पाहिजे.
लाडू ह्यांचं बघते
जरा जास्त दाताखाली लागेल ह्याला, थोडं तळूनच गेलं
अगं ते थोडे हे कर
त्याच्यात
अजून हे राहिले की
ती दाताखाली लागलं पाहिजे त्या म्हणल्या.
आमच्याकडे कढया भरपूर आहेत बरं का, पण आम्हाला हीच पटते.
नाही तेच चांगलं. दुसऱ्या निवड आहे ते नुसते दिसाय देखणे, कामाला ह्याकणे, काय त्यांचा उपयोग नाही.
हा, त्यांनी तर लय हात चटा चटा भासतो.
ती मोठी आणली ती तर तिचं तर काय नाही अहो, निवड कामाची नाही, काहीच नाही, बारकीच बरी.
लय छान.
असे चटक देते तुम्हाला सांगती, मोठ्याची सून कशी चटक देते गरीबाला, तशी ती चटक ही आपली गप आणती. ती लय लय चटक देते, म्हणजे तिला सारखं कोशिश ठेवावं लागते.
ही कवाची कडे कवाची
अहो ती हाय बाहेर राहिली होती मी कवाची
लग्नातली असेल मला वाटतं.
लग्नातली, तो बापूंनी दिलेली तुझ्या तुझ्या सासऱ्याने दिलेली तो तिथे या. दोघाला तर सांगते, दोघाला कालवण होईल त्यात.
आणि बाकीचे कुठं सोडून द्यायचे?
हा आता ते आता तू काकाला सांग ना मला एवढी एवढीशी कडे हा
बाकीचे कुठं?
कुठे बापूंनी साडी दिलेली?
साडी नाही दिली, कढई दिली.
अगं ती कढई दिली छानपैकी, दोघांचं छान भाजी व्हायला दिली.
ही होय तुमच्या लग्नात अजूनही.
हा 22 वर्ष झालं माझ्या बापाने दिलेल्या कढईमध्ये मी भाजी करते.
तुझ्या मम्मीला म्हणायचं अशीच कढई दी मला पण दोन भाजी.
आणि ही बापाने दिलेल्या परात आहे, बापाने दिलेल्या तव्यात भाकरी करते मी.
बाकीचे काय मग शेजाऱ्यांचं आणतात काय? होय.
पण माझ्या बापाने दिलेलं चाललंय ना कढई अजून. तर तेवढे सासऱ्याला तुझ्या सांग म्हणा की कढई लय बारकी म्हणून,
हो की, सांगते की हो.
आता आता घेऊनच या म्हणा.
आज माग जाते आता घेऊनच येते, कडे घेऊन येते.
ती कढई लय बारकी म्हणा, तेवढं तिचं बघा म्हणा कढई तेवढं.
खसखसीला काय करायचंय?
खसखस नुसती टाकायची खसखस थोडीशी. लय नाही मैत्रिणींनो, खसखस लय नाही टाकायची बरं का बरं, सगळी त्याची चवच जाते.
तुम्ही किती पण टाके ना, पण ते आम्ही बघतोय ना तुमची रेसिपी कशी काय करताय.
हा ते खोबऱ्याचा खीस द्या.
ती वर नुसतं लावलेलं आहे अगोदर.
नाही त्याच्यात टाकते.
चल मम्मी, मॅगी करू आपण.
कर की तुला बाळा
अगं इथं मी आली बघ.
नको बाय, जाऊ की.
तू बाजारात पण मॅगी आणते ना?
ते सांगत नाही.
आणते आता.
गावात राहता का रानात?
नाही, आम्ही रानात राहिलो.
त्याच्यामुळे गावात असल्यावर लई अवघड.
हे झाले बघा खजुरीचे लाडू.
नाही, आमच्यात असतं बाजारातच असतं एकदम.
पोरांना लागतं सांग.
लागतं पोरांना.
काय आहे का तिखट खायला?
हे झाले खजूर डिंक. आता हे काय करायचं, ह्या परातीत घ्यायचं. ह्याला काजू बदाम हे बी लय लागतात ना.
पाणी नाही गो.
चमचे ह्याला गूळ आणि साखर नकभर सुद्धा टाकलेलं नाही, तुमच्या समोरच केलं नाही.
गुळण साखर टाकल्यावर खात्यान का माणसं?
हा, तर ताई साहेब मला म्हणले होते आका गुळ आणि साखर टाकू नको, म्हणलं मी तुम्हाला व्हिडिओ काढून जाऊ, नो not problem.
आधीच ऑलरेडी
हात माझ्या कुठे गेला आपला अगोदर.
हात मोजे कुठे गेल्या तर काय माहिती, माझ्या हातात आहे का हात मोजे तर.
हा, हे आमच्या ताईला नानीला एकदा शिकवलं का नाही, त्यांना जुगाड करून दिलं की ह्या बरोबर करते त्या. मला सगळं येतं करायला, पण माझ्या मागे कामाचा कार असल्यामुळे ना माझं लक्ष लागत नाही घरात, नाही तर काय बी करते मी, नाही कसलं बी लाडू येतात मला.
आळस भाकरी करून खायच्या आणि कवा करायची लाडू.
लाडू आधीच चेंडू होत आहे, परत का लाडू खाऊन लाडू होत घेऊन काय करू.
त्यांना आता हुलग्याची भाकरी लावली त्याच्यासाठी.
आम्ही मुलगी आली माळाचं कडान खाते मी, माळाचं मुलगा माळाची मूर्ती.
लावली असती रानात तर आली पण असती.
हा नको मला मला जायचं वावरात, नवराच माझा जात नाही तासा महिना वावरात, मी जाऊन काय करू.
रानात लावली असती तर आली असती. नाही बरोबर आहे, ते तुमच्या सासऱ्याने रानं घेऊन ठेवलं ते चुकीचंच केलंय.
हा नाहीतर काय,
उगाच कशाला नुसतं त्यांनी किती खस्ता खाल्ली जेवाचे.
अगं बाई तुम्हाला पाणी आहे कॅनलचं पाट्याचं, इथं आमच्या सेवा वटार डोळं करून वर बसावं लागतंय डागाकडे बघत.
पाऊस काय
वॉटर डोळं
मग
पाऊस कधी येतो या.
असू दे, चला बांधा लाडू. लय मळलं तुम्ही राव, गव्हाचं पीठ मळल्या अगोदर.
हा अगं ते असं करून घ्यावं लागतंय आय. काजू बदाम नको, डिंक एकाच जणाला मिळाल्यावर काय करते.
त्यांना एक आधी मासला भर पटकुनी बांधून मग
एक मग खायचा लाडू
मला नको खायला पण
काय
मला बघायचं
मग काय बांधा बांधा, मग आपण परत बाकीचे हे करू.
लय नाजूक
हा नाजूकच आहे
आता खाया द्यायचं मला नको होय. माणसं म्हणणार अगं हे काय केलं एवढा लय एक एक लाडूचा.
छोटंसं करायला.
तर हे असे खारकीचे लाडू, खजुरीचे लाडू जर कोणाला पाहिजे नसतील तर नक्की ऑर्डर करा.
खजुरीचे.
हा एक नंबर माल मिळणार आपल्याकडे.
तुम्ही मला डिंकाचे लाडू.
जर बाळा तू पहिल्यांदा ते, हा पहिल्यांदा माझ्या ज्ञान
डिंकाची अजून बारीक करायचे.
करायचंय. ह्यात राहिले अजून खारीकन खोबऱ्याचं लाडू, ह्याच्या साहित्य भाजलेलं.
ते अजून त्याचा अजून लय त्याचा उगा निघा करायचा.
आम्हाला अजून खाली खोबरं ते बारीक करून नंतर ते भाजून तुपात तुपात भाजावं लागल.
कसलं लागतंय धरल्यात मग दुसरा लाडू आमच्या
लय लाडू केलं. कोणतं कोणतं लाडू केलं? शेंगदाण्याचं लाडू, ह्याच्यात
खजूरचे लाडू,
ते खजूर
म्हणजे ह्याच्यात लय काय काय आहे. बदाम, अजून मनुक.
मनुक नाही पाडा, त्यांनी मनुक नव्हतं टाकायला सांगितलं.
बदाम, काजू.
ही ताई साहेबांचं ते का, तर त्यांचं ते काजू बदाम खोबरं तूप खसखस डिंक तळलेला आणि खजुरे, ह्यात साखर गुळ काहीच नाही झाला. आता आता त्या ती करायचं आता कुठलं काजू बदाम.
आणि ही दोघी आल्या तर अनुष्का आणि चिवी पण.
शेंगदाण्याचे लाडू करून झाले, खजुरीचे लाडू करून झाले, आता करायचे खारीक खोबऱ्याचे लाडू.
बघ हे.
हाताला लागले मैत्रिणींना, जीव जाया होते मला.
काय करते?
उठायचं म्हणलं की जीव जाया होते.
होय का, ते घमेला आणाय गेलेत का नाही, मला कुठे लक्षात आहे.
विलायची कशात ठेवली?
हेच मग घेतली होती बघ.
धर की आहे लाडू, ये ना.
चिवे, तू तर नुसतं शेंगदाण्याचा लाडू टपून असते, आता का खाई नाही?
तुला तरी घे. सगळ्यांनी खाल्लं.
चिवीला शेंगदाण्याचा तर ती नाही खायची.
माझ्या रेशमाने खजुरीचा लाडू
मनीषा आत्या, चिवी ही नाही खायची, शेंगदाण्याचा खाईन.
धर की मग.
शेंगदाण्याचं खाऊ दे ना तर कशाचं खाऊ दे बाबा.
तिने ती कलर बघूनच नाही केलं.
खजूर आहे बाई ही खजूर. शेंगदाण्याचाच खायचं आहे आम्हाला. मला कसलं झालंय सांगा आता.
तिला मी ओळखतो, तिला दुसरं लाडू केला तरी खात नाही, फेकून देते, घेते.
कसं लागतंय ते? चव आई आवडली ना का सुनाला चव आवडली.
कसा लागतोय? आणि मामाने खाल्ला.
हो का, आता ही करायचं.
अगं लय साहित्य घालते तू.
हे काय काय करायचं ह्याचं?
ही वय, ही लाडू करायचे आता डिंकाचे. ती ज्यांना दात नाहीत ना ती असलं मागते ते.
डिंकाचं लाडू.
मी म्हणलं नाही थोडं काजू बदाम मोठं मोठं ठेवू का? नका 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 नको, तसलंच दी. पाठारे ताई हो का, आता ह्याला ना थोडंसं अजून डिंक तळायचं राहिलंय. आणि ही का बघा ही खारी आणि खसखस तीळ,
ती बारीक कर.
लोक.
खारी खोबरं काजू बदाम विलायची खसखस तीळ तूप आणि थोडासा गुळ, हे सगळं टाकून ती लाडू करतो आम्ही. ते बारीक तुम्ही बघता ना दरवेळेस ते आता संपले दाखवायला नाही तर, पण तुम्हाला दाखवलं नंतर.
बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.
आणू होय तिकडून आपण.
नानी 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 कडे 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 दूर.
त्याच्यामुळेच मी म्हणलं मी हाला नाही एकतर.
बंद करा.
बंद करा बंद करा बंद करा. वता ते
किती आणायचे तीळ?
तीळ वय आणा की त्याला किती थोडं लागतं तर त्याला कशाला लय तीळ लागतं ते
नाही नाही, ह्याला ह्याला मग आता पावशेरशे तीळ नको का?
कशाला हे मिक्स करा. हा नाही तेवढं लय झालं.
पावशेरशे नको ह्याला. बस काय एवढं?
हा बस झालं का? लागतं ना अजून तीळ थोडं.
किती काय?
आता हे टाका, हे टाका आता त्यातमध्ये.
हजार.
वत.
तिरुपती बालाजीला गेल्यासारखाच वास येतो विलायची ह्यातमध्ये बारीक केल्यावर. आता डिंक आहे ना मैत्रिणींनो, ती तळायचं चाललाय नाणींचा.
होय होय, बघ आता एवढं घेतलंय मी.
हा हा, काय म्हणते मग
सांडगं द्या मला.
अस्मिता आणि कविता आणि ह्या काय करतात त्या माझ्याकडूनच सांडगं नेतात त्या. हे तर आमचं लांडगं वाळा ना, तर आम्ही आठवडाभर त्याला राखान बसतोय त्या सांडग्यांना. किती न्यायच्यात?
1 किलो.
1 किलो न्यायच्यात इथं. एका ताईसाहेबांना अर्धा किलो आणि एका ताईसाहेबांना अर्धा किलो.
हा.
एका ताईंनी तर पैसे सोडलेलं मला स्क्रीनशॉट टाकवलेला. किती दिवस झाले? 7 ते 8 दिवस झालं. मला म्हणले अक्का पैसे सोडले ते तर कामाच्या बाया आता शिकायल्या ताई त्या. आणि मला म्हणले होते ताई आका मी तुझ्या अकाउंटला सोडते खव्याचं आणि सांडग्याचं पैसे. म्हणलं ते कवा ती माझी आई टाकायची. चल कविता, म्हणलं तिच्याच अकाउंटवर पाठवा, ती कवा देईन तवा देईन. आता हायत का नाही बघू आपण. सांडगच नाही तर बाये, संपलेत ग, वाळा ना तर लय अवघड झालंय. ते किती भरतात बघ. ही काय झालं मैत्रिणींनो, ही आधी घर केलेलं होय आहे तर मला काय हे टाकू वाटत नाही. हे थोडं मोठं आणलंय त्यामुळे मी कोणाला देत नाही. ही लागतात आम्हाला असं बारक नाजूक. एवढं 3 पुढं इथं दिसतात का इथं कुठं तुम्हाला? नाही, ते आहे तर पण ते अजून वाळतात इथं, वाळल्यावर टाकायचं. घे इकडं आपण मापू. कुठे गेलता? हा आत्ताच आलाय, 2-3 दिवस झालं घरी नव्हता. गुड मॉर्निंग सगळ्यांना. 4:45 वाजले ते सकाळच्या. पल्लवी चल, पाऊस झालाय थोडासा रात्री. कुठे गेलता बाळा तू? कुठे गेलता 2-3 दिवस? चल चल दूध प्यायला. थांब तिकडच थांब सर. बया पडलं खाली, तिथंच थांब.
आ नाही नाही, ती कोणा प्रत्येक जणाचं वेगळं असतं ग, प्रत्येक जणाचं वेगळं. गवारीची शेंग केली आज गणाला डब्याला आणि दाजीला. गणा दिदी आणि दाजी तिघांपुरतं.
हाय मैत्रिणींनो, शुभ सकाळ.
एकटी होती, दोघी झाली, दोघी होती, तिघे झाले, चौघे झाले आज.
बघा का 5 मिनिटं का नको?
इथं होय. बाया तू कधीपासून येतो या? तू कधीपासून येतोय? तरी म्हणलं मला दिसत कसा नव्हता ह्याच्या आधी.
चला.
चला, हे आमच्या जाधव वस्तीचा रोड आणि आमची जाधव वस्ती अशी फॉरेस्टाच्या पलीकडे आहे. नवीन कोण आल्यावर तर भेटच अगो.
नवीन कोणाला भेटत होय?
मग बाउंड्री सारं जंगलच आहे इथं, सोपं नाही मैत्रिणींनो.
जंगल दिसतंय ना हे. सारा जंगल. आता आपल्या सवय झाली त्यामुळे काय.
असल्या जंगलात ना रातची आम्ही एक 10-10 वाजता येतो कुरिअर ही टाकून बारामतीहून.
मित्र कंपनी सुटल्या होय, मित्र कंपनी सुटल्यावर ना 10 वाजून 10 मिनिट 10:30 तर घरी येते मैत्रिणींनो.
बघा ना इतकं जंगल आहे या. हा
फर्स्ट शिफ्ट असला का नाही सकाळचं 6 ते 2 आणि सेकंड शिफ्ट असला का नाही 2 ते 10.
कसं वाटतंय आता मग आता?
आता भारी वाटतंय.
<laughs> लय भारी वाटतं मला. लय एकटीला बोर वाटायचं मैत्रिणींना, माझ्या भावांनो.
होय. होय मनीषा ताईने घेऊन आले चालायला. आज मनीषा ताईने आम्हाला आणलं चालायला मैत्रिणींनो.
हा आज जोडी एक मला कळलं बरं का, ढवळ्या शेजारी बांधला पावळ्या वान नाही पण गुण लागला.
नाही पण गुण लागला.
खरंच संगत आहे ना मित्रांची चांगले पाहिजे देवा शपथ.
नाही पण गुण लागला.
मैत्रिणी असू नाही तर मित्र असू, संगतीचा गुण हा लागतोच. म्हणजे मला लताला 2 महिने बघून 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 मला वाटलं ती किती बारीक झाली, मला बी व्हायचंय. लागली की सुरुवात कराय मी, आणि तिला वाटलं मी कशी चालाय जाते, मग मला बी जायचं.
हा, मग मला पण हिसाळा आला तुमचं, चला आपण बी चालायला जाऊ.
असं संगत पाहिजेत, संगत ठेवा. आता तुम्ही माझ्या मैत्रिणी का नाही, मग तुम्ही पण चालायचा.
चांगल्या गोष्टीचा हिसाळा आला पाहिजे, वाईट नाही.
हां, नाही तर आता मी व्हायची वाळली आणि तुम्ही व्हायचं तसं, तुम्ही तसंच जाड राहायचं. त्यामुळं तुम्ही व्यायाम करा, योगा करा, चालायला जावा आणि फिट राहा.
हा. आणि विषय असा की
आणि आपण संगच एकत्र वाळलो हो, मग तुम्ही मला फोटो टाका.
नाही मनीषाताई, विषय असा की प्रत्येक गोष्टीचा आनंद घेतला पाहिजे ना.
हो हो,
म्हणजे सध्या आहे तो, परत बघू म्हणताय ना असं झालं तसं नाही. सध्या आम्हाला आनंद मिळतोय म्हणून आम्ही आनंदच घेतोय.
हां आता आम्ही हो का इथं बाकाड आहे तिथं बसणार. हो का इथं एकटी होती त्यावेळेस नव्हती बसत, लाज वाटायची.